हा, मला पण आवाज आला, मला पण आवाज आला. हो, मला पण आला. हम्म. बरोबर. मला आवाज आला तर चला या लाईव्हला पटापट. <laughs> ठीक आहे. नमस्कार मंडळी, कशा आहात सर्वजण? या लाईव्हला. <laughs> भाई साहब, अरे वा वा वा, नाशिककर तुमचं स्वागत आहे. झालं का जेवण? हम्म. झालं का जेवण? काय चाललंय सर्वांचं? चला पटापट जॉईन करा लाईव्ह. धावत धावत या सर्वांनी. हा चॉकलेट, वा वा, मोमी टाकी. <laughs> अरे बापरे. अभिजित नमस्कार. राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं लाईव्हला. कसं वाटतंय? सत्य सत्यजित दादा परत आले का? झोप काढून आले, बापरे. चांगलं आहे की मग तुम्ही झोप काढून आल्या, छान वाटलं आम्हाला, फ्रेश फ्रेश एकदम. हा, तुम्ही झोप काढली, मी अजून गेलीच नाही. समजलं का सत्यजित दादा? मी कुठंच गेली नाही. कानातलं एकदम छान झुमकावाली पोरगी आहे मी. नमस्कार ऑल, नमस्कार. वा वा, क्या बात आहे नाशिककर. <laughs> होय, मला हसायला येते माझी. Control control control. Satyajit दादा, झोप झाली ना नक्की? दचकून जागे झाले का अपेक्षाच्या लाईव्हला जायचंय? अय्यो, काय काय बोलताय तुम्ही? थांबा, मी जवळचा कॅमेरा चालू करते. काजल काजल, हा मला कळलं नाही ना, म्हणून परत म्हटलं मी चुकीचं नको वाचायला, म्हणून जवळच्या मोबाईल मध्ये बघावं म्हटलं. बस बस बस. शिवाजी नमस्कार, welcome all. चला सर्वांचं स्वागत आहे लाईव्हला. छान छान कमेंट करा पटापट. हो, आवडतं ना मला काजल. काजल एकदम मला खूप जास्त आवडतं. Thank you thank you.
चांगलं वाटत नाही का सत्यजित दादा? जेवण नाही झालंय. धनेश्वर नमस्कार, राम राम. जेवण झालं का? जेवण नाही झाले अजून, जेवायचे. एकदम भारी वाटते. तरी आता बराच वेळ झालाय काजळ लावून, ते स्प्रेड झालं म्हणून डोळे काळे झाले. कारण माझ्या डोळ्यात कुठलंही काजळ लावलं ना तर ते स्प्रेडच होतं. ऑइली स्किन आहे ना त्याच्यामुळं. नमस्कार पवार. हा तुम्ही तुम्ही कसे आहेत? जेवण वगैरे घेतलं का? आज नाशिककर खूप चॉकलेट देत आहेत, धन्यवाद. मी आहे नवी मुंबईवरून. Thank you thank you दादा, thank you. नक्कीच एक दिवस लाईव्ह लाईव्ह चालू असताना म्हणजे लाईव्हला घालेल, <laughs> नाही तर गैरसमज. म्हणजे त्या ती साडी घालून नक्कीच लाईव्ह घेईल. मला पण ती साडी खूप आवडते, लुकच वेगळा येतो त्याच्यामुळं. परत लाईव्ह आले चेक करायला. तुम्ही सगळे झोपलेत का अजून कुठं भटकताय? ऐकलं का पवार? मी एकदा चेक करायला आले, तुम्ही आहेत लाईव्हला का कुठं भटकताय, कोणाच्या कोणाच्या लाईव्हला जाताय ते बघायला आले मी. का नक्की मोबाईलचं नेट बंद करून झोपून घेतलं तुम्ही? बघितलं? स्वप्नील नमस्कार, तुम्ही खूप सुंदर दिसताय. मी सुलोचना जाधव, लातूर. स्वागत आहे तुमचं जाधव ताई लाईव्हला. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईव्हला लाईक करा. छान वाटलं तुम्ही आलात लाईव्हला. नवी मुंबईमध्ये कुठून? एवढंच बस आहे तुमच्यासाठी. मी नवी मुंबईत राहते, त्याच्यापेक्षा जास्त माहिती देऊ शकत नाही. धनेश्वर जय खानदेश. काय बोलताय अजून? धनंजय नमस्कार. परत लाईव्हला काय आहे? परत परत आले काय? चार वेळा पण येऊ शकते लाईव्हला, काही बंधन नाही हो. किती वेळा येऊ शकते मी दिवसातून, दिवसभर पण लाईव्ह चालू ठेवू शे ठेवू शकते आणि झोपले तरी लाईव्ह चालू ठेवू शकते. नो प्रॉब्लेम. यूट्यूब मला बोलत नाही तू किती वेळा लाईव्हला येऊ शकते, काही लिमिटेशन नाही आहेत. केदार नमस्कार. झोप काढून आले का सगळे, का गेलेच नाही आहेत कुणी कुठे? एक एकदम बरोबर तुमचं धनेश्वर. नाशिककर काय होतं तुम्हाला? अनिल नमस्कार. सर्वांनी लाईक तरी करा राव, काय असं करताय? लाईक करत जा. नाही ना, मला नाही अहिराणी बोलता येत धनेश्वर. मी ओनली मराठी, हिंदी, इंग्लिश पण मला बोलता येत नाहीये, सॉरी.
Thank you, thank you. मी जास्त माहिती गरजेची असेल तेवढीच माहिती देणार, त्याच्यापेक्षा जास्त माहिती देत नाही. जय सियाराम. कुर्डवाडी काय? कुर्डवाडी काय? <laughs> हा कुठला तालुका, कुठला जिल्हा? संभाजी पण आहेत लाईव्हला. संभाजी गर्लफ्रेंड बरोबर बोलणं झालं का तुमचं? अप्सरा, thank you. आज एकदम वेगळा किताब दिला भावाने मला. धन्यवाद, धन्यवाद. कोणालाच नाही माहिती देत, कामापुरती माहिती बस आहे ना. मी नवी मुंबईमधून बोलते, एवढीच माहिती ठीक आहे. माझं गाणं घ्या, मी लाईक केलं. धन्यवाद तुम्ही लाईक केल्याबद्दल, पण तुमचं गाणं घेतलं मगाशी थोडंसं. नमस्कार, नमस्कार, जय श्रीराम. ताई सीसी, ओ ना सीसी बघा बघा तुम्ही बघा सीसी लय हाय फाय झाला आपला सीसी आता. जलने वालो जलते रहो. <laughs> क्या ही बोलू मैं. खूप छान वाटतं एवढा आकडा बघितल्यावर. असं वाटलं आज माझ्या मेहनतीला खरंच फळ मिळालेलं आहे. समजलं का? आज मी वर्ष व्हायला आलं लाईव्ह चालू केले, तर हे खरंच माझ्या मेहनतीचं फळ आहे असं मला वाटतं. कोंबडीवाला दादा, कोंबडीवाली नाहीये मी. ही माझी कोंबडी दिसते का आज? वा वा, मी केस वरतीच बांधले, सोडली नाही. <laughs> तरी म्हटलं कोंबडीवाली बाई कशी काय बोलले मला तुम्ही. हा कोंबडा दादा तर तुम्ही आहेत. मी अजिबात कोंबडीवाली नाहीये. मी ओनली अपेक्षा. मी जेवण नाही जेवली अजून. परत एकदा रिटर्न लाईव्ह आले ना बघायचं होतं मला कोण कोण कधी येते. मराठी उचापत्या हाय. लातूर, तुम्ही लातूरवरून आहे, स्वागत आहे तुमचं लातूरकर. कोंबडा दादा, खूप दिवसांनी मी कोंबडा दादा बोलले. तुम्ही मला कोंबडी बोललात ना म्हणून माझ्या लक्षात आलं. अरे रे रे, कोण आली आयडी गंदी? हो, लोक लोक अशी तशी येतच राहतात. पटापट छान छान कमेंट करा, कुणी वाईट कमेंट करू नका. आणि जे नवीन लोक आलेत ना त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार नमस्कार, सर्वांचं स्वागत आहे. कुठली शिवी आठवली <laughs> तुम्हाला सत्यजित दादा? कुठली शिवी आठवते? सर्वांनी चांगलं बोला, चांगली कमेंट करा, वाईट बोलायला लावू नका. ओळखा पाहू. <laughs> नाही, आता खूप दिवस झाले मी विसरली ना. तुम्ही आठवण करून द्यायला येत नाहीत ना, माझ्या माझ्या चुका तुम्ही आठवण करून द्यायला येत नाहीत ना, त्याच्यामुळे आता थोडंसं विसर पडतो.
छान छान केदार, एकदम छान जॉब चाललाय, मस्त एकदम. मला छान वाटलं आज तुम्ही माझ्या साईटनी माझ्या वतीने बोलताय. स सर्व चॅनलनी, सर्व आय डीनी आहे ना आलेल्या लोकांनी कमसे कम मा मला कोणतरी असं घाण कमेंट करत असेल तर तुम्ही पर्सनली त्यांना बोलू शकता. साळुंखे नमस्कार. जशी दृष्टी तशी सृष्टी, एकदम बरोबर. जसं तुम्ही समोरच्याला देणार तेच तुमच्याकडे फिरून येणार. त्याच्यामुळं बोलताना व्यवस्थित बोला की मीही तुम्हाला त्याच भाषेत जर बोललं तर तुमच्याकडे ऐकण्याची क्षमता पाहिजे. नमस्कार अमोल सत्यजित दादा. आईनी कुठ <laughs> एकदम एकदम सही सही पकडले एकदम. आई <laughs> भाई, ते चुकूनच आलतं तोंडातून सत्यजित दादा, आणि तुम्ही माझी चूक आहे ना एकदम अशी कडक शब्द पकडता तुम्ही माझ्या, एकदम भारी वाटतं. पण ते की तुमचं फार बारीक लक्ष असतं. विराज नमस्कार. आज जेव जेवणाचा मेनू काय? आज जेवणाचा मेनू आहे डाळ भात, वांग्याची बटाट्याची भाजी. पण मी अजून टेस्ट सुद्धा केलेले नाहीये. राजेंद्र नमस्कार. जयेश नमस्कार. तुम्ही धुळेकर, ओके. खिचडी, तुम्ही खिचडी खाल्ली का? नवीन आलेल्या लोकांनी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईव्हला लाईक करा आणि कुठून आहे ते सांगितलं तर अतिशय छान वाटतं. गणेश नमस्कार. तुम्हाला काय नाही म्हणजे <laughs> तुम्ही एकटेच आहेत का? बोलते की मी तुमच्या बरोबर. हा ना, ते कधी कधी चुकून रागवल्यावर कधीतरी एखादा शब्द इकडे तिकडे निघून जातो तोंडातून. सो आणि तुम्ही बरोबर तेवढाच शब्द पकडता, पण मलाही छान वाटतं का माझ्या शब्दा शब्दावर आहे ना सत्यजित दादाचं लक्ष असतं. त्याच्यासाठी रोज लाईव्हला यायचं असतं सत्यजित दादा. मला छान वाटतं तुम्ही आल्यावर. तुम्ही पर परळी वैजनाथ, अच्छा पवार, गुजरात, नाशिककर, छान, सर्वांचं स्वागत आहे. संभाजीनगर, पुण्यावरून. तुमचा पुण्याला मुक्काम आहे का? ओके. ताई माझी कमेंट का नाही वाचली? वाचली ना, वरती गेली काय कधी कमेंट? कधी कधी काय बोलतात केदार, कधी कधी एखादी कमेंट सुटते, तो डबल पाठवायचा जा तर मी वाचेल. कसं काय भरपूर कमेंट असतील ना त्या स्क्रोलमध्ये पटापट कमेंट वरती जातात आणि मी कमेंट वाचून पुढे बघा तोपर्यंत खरंच कमेंट बऱ्यापैकी वरती जातात. नमस्कार नमस्कार सर्वांना. सो मला थोडंसं समजून घ्या की मी कमेंट नसेल वाचली तर ती रि रिटर्न करत जा. राम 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 सर्वांना. Surat okay, Sambhajinagar okay. Good night Amol. परत लगेच गुड नाईट अमोल. अजून झोपलेच नाही तर कशाला गुड नाईट बोलताय? काय नाही चाललंय, लाईव्ह चाललेले आहे.
अच्छा, काय लाईव्हला आले आहेत म्हटल्यावर आमच्याकडे नाही संभाजी, असं काही नाही. किती लोक लाईव्हला आली ना तर एखादी कमेंट चुकून राहू शकते. मी सर्वच कमेंट वाचत नाही अशी काही गोष्ट नाही. मी जेवढ्या पटापट जेवढ्या कमेंट वाचता येईल, कारण आहे ना मी एका शब्दाला उत्तर देत तोपर्यंत आहे ना सात आठ दहा कमेंट वरती जातात. सो थोडंसं समजून घ्या, एवढंच बोलते मी. अच्छा, निवेदिता सराफ सारखे दिसते का मी? नाही, पण मला ती कोण आहे दुसरी एक तिच्यासारखं बोलतात ती आवडी नाही का याच्या पिक्चर मधली आवडी नाही बोलत, काय तिचं नाव? अरे यार, मराठी मराठीच हिरोईन आहे ती. माहेरच्या साडी पिक्चर मध्ये होती ना, अजिंक्य अजिंक्यची गर्लफ्रेंड ती रिंकू. रिंकू आली आहे का लाईव्हला? मराठी उचापती ती रिंकू आहे का? ब्युटिफुल. काय ताई बरोबर. जेवण करा. हो करायचे ना. प्रिया बेल्डे नाही हो, प्रिया बेल्डे नाही. Thank you thank you. अच्छा, धन्यवाद तुम्हाला जर माझ्यात निवेदिता सराफ दिसत असेल तर. अजून भरपूर लोकांना माझ्यात काय काय दिसतं. <laughs> आई शपथ. धाराशिवकर नमस्कार. अकलूज. अलका कुबल नाही, अजिंक्य अजिंक्य देवची बहीण नव्हती, गर्लफ्रेंड होती. तिचं नाव काय माहेरच्या साडीमधली? ती आता सिरियलमध्ये काम करते, मला जस्ट तिचं नाव नाही आठवते. मला ती समजतात खूप लोक, कारण मी जर असे मोकळे केस सोडून फोटो काढला ना माझा तिच्यासारखा फोटो येतो, किंवा अशी मी तिच्यासारखी दिसते असं बोलतात मला. बिजली, हा बिजलीला तिचं नाव काय ओरिजिनल? ती बिजली, ती तिचं ओरिजिनल कॅरेक्टर काय आहे? Thank you thank you Ganesh. Narayanwadi hi. Aarush खूप दिवसांनी, आरुष पण नाशिकचे आहेत बरं का. आरुष खूप दिवसांनी आला तर मी आरुषला पटकन ओळखलं बघा. अशा आयडी लक्षात राहतात नेहमी नेहमी लाईव्हला येत असेल तर. सोनाली कुलकर्णी नाही हो. आता मी काहीच कमेंट करणार नाही, नाक बघत बसतो. ओके चालेल, काही प्रॉब्लेम नाही. मी जोपर्यंत लाईव्हला आहे तोपर्यंत माझं नाक बघा तुम्ही. आता गाणं नाही का, एक आना अबलक घोडा, त्याची रेशीम काली सोडा, माग बसा मी पुढ्यात बसते, माग बसा मी पुढ्यात बसते, जगाला कौतिक दाऊ, चला जेजुरीला जाऊ, चला जेजुरीला जाऊ. त्या गाण्यात जी नाचली आहे ना तिचं नाव सांगा मला पटकन. नाशिकची लोक भारी, तुम्ही खूप सुंदर आहात. विजय thank you. आवाज लय भारी ताई साहेब. धनेश्वर thank you. Yelkot काय जळकोटकर काय आहे? जय हरी माऊली. मस्त मस्त आवाज. Thank you दादा, thank you. त्या गाण्याची सांगा ना हिरोईन कोण आहे भाई. एवढे दिवस झाले तर कोणाला ती हिरोईनच भेटत नाहीये. शुभरात्री. कुठे राहता तुम्ही? नवी मुंबई. मी गोविंद लोमटे, लातूर. लातूरहून. अशोक सराफ यांच्या बायकोसारखं दिसता. बरं ठीक आहे, मी त्यांच्या बायकोसारखी दिसते. <laughs> तुम्हाला मी त्यांच्या बायकोसारखी दिसते ना, तर धन्यवाद. खूप सुंदर दिसताय. बस बस येळकोट करा काय जळकोटकर ताई. आता एकटीने केला की गाणं बोलले की सुंदर असं छान. अजून काय करू? बाकीच्यांनी छान छान कमेंट करा आणि ज्यांनी ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं त्यांनी सबस्क्राईब करा आणि आत्ता जस्ट तुम्ही लगेचच लाईव्हला लाईक करा दोनच मिनिटात. अच्छा, तुम्ही पुन्हा येणार का? ओके या. नमस्कार नमस्कार. क्या हुआ तेरा वादा, वो कसम वो इरादा, भूलेगा दिल जिस दिन तुम्हें, वो दिन जिंदगी का आखिरी दिन होगा. क्या हुआ तेरा वादा, वो कसम वो इरादा, ला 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 ला, वो दिन जिंदगी का आखिरी दिन होगा.
पाणी पिऊन येते मी किचनच्या हॉलमध्ये.
दोन दोन सेकंदासाठी ते गाणं आठवलं आणि तेवढंच आठवलं, तेवढं मी बोलले. ऋषभ हंड्रेड हंड्रेड काय लाईक करा रे सर्वांनी.
हा, किशोरी शहाणे. एकदम एकदम छान वाटलं, तुम्ही पटकनी नाव आठवून दिलं. किशोरी शहाण्यांसारखं दिसते बोलतात लोक मला. मला जे जे भेटतात ना ते बोलतात तुम्ही किशोरी शहाण्यांसारखं दिसता. खूबेहूब त्यांच्यासारखं. माझे केस जेव्हा करली, आता मी स्ट्रेट केल्यात, पण मी जेव्हा करली केसांमध्ये असते ना, म्हणजे माझ्या ओरिजिनल केसांमध्ये असते तेव्हा तर मला किशोरी शहाणेच बोलतात. खूप लोक बोलतात, कारण मी जवळजवळ सेव्हन्टी पर्सेंट मी त्यांच्यासारखी दिसते. Thank you Sanjay, thank you. अच्छा, गाण्यासाठी thank you, thank you. सर्वांचं स्वागत आहे आणि धन्यवाद आहे, तुम्ही येता, मला ऐकता आणि छान छान कमेंट करता, त्याच्याबद्दल मोठं धन्यवाद सर्वांचं. बाई मी आत्ता पंधरा मिनिटात डबल लाईव्हला आले, पण तरी तेवढा जोश आहे लाईव्हला, त्याच्याबद्दल खूप छान वाटलं की मी किती वेळा लाईव्हला आले ना तरी पण जोश कायम आहे, असं हे बघून अतिशय छान वाटतं. आणि बरीच लोक अजून गायबच नाही झालीत. Thank you, thank you Ganesh दादा, एकदम तारीफ केल्याबद्दल मनापासून धन्यवाद. कसं आपण जेव्हा स्वतः चांगले असतो ना तेव्हा दुसऱ्यांमध्ये आपल्याला चांगल्या गोष्टी दिसतात, त्याच्यासाठी स्वतः चांगलं असणं फार गरजेचं आहे. उशीर झाला आहे, जेवण करा. ओके, नक्की जेवायचंच आहे. मला भूक नव्हती ना बिलकुल, म्हणून मी जेवली नाही. मला अजूनही भूक नाही लागली, पण जेव झोपताना नक्की जेवून झोपेल. धन्यवाद, तुम्ही काळजीने दोन तीन वेळा कमेंट केली, त्याच्याबद्दल मोठं धन्यवाद. हो हो, जळकोट करते. जळकोट म्हणजे नक्की काय मला कळलं नाही. अच्छा, किशोरीचं नाव घेऊ. नक्कीच नक्कीच. कोण आहे किशोरी? जोश कायम राहिला पाहिजे नक्कीच, जो माझ्यात पण असतो आणि तुमच्यात पण मला दिसतो. म्हणजे मी दहा मिनिटं सोडून लगेचच दहा मिनिटात तर लाईव्हला आले, पण आकडा आपला टॉपला होता. जसा सुरुवातीला असतो, मी कधी लाईव्हला येऊ दे, जो टॉपचा आकडा होता ना तो परत मला तेवढा भेटला, त्याच्याबद्दल तुमचं धन्यवाद. हे जळकच काय आहे बे? कमेंट जरा समजेल असं करा ना, मला समजेल असं कमेंट करा. अहो केदार, तुमचं पहिलं कौतुक केलं मी. तुमचा जोश मला नेहमीच दिसतो, कारण मी दहा मिनिटात रिटर्न आले ना तरी जेवढे आता गायब झालते ना लाईव्हला ते परत आले, ते मला छान वाटलं, म्हणून मी बोलेन जोश कायम आहे. असा नेहमी जोश राहिला पाहिजे. आरुष काय होतंय? आरुष अभ्यास कसा चाललाय?
येत नाही मला, परत शाळा शिकेल. शाळा शिकायची गरज नाहीये, जेवढं येतं तेवढंच छान आहे. जिंदगीत पहिल्यांदा लाईव्ह चालू केली, जॉईन केली, भारी असते की हे. अहो दादा, काही काहीच लाईव्ह चांगल्या आहेत, बाकीच्या काही खूप अश्लील आहेत, खूप घाणेरड्या पण आहेत. पण तुम्ही चांगल्या लाईव्हला आलात तर मला पण छान वाटलं. चांगली लोक पाहिजेत आपल्या लाईव्हला. नाही नाही, काही राग येत नाही. तुम्ही राग येण्यासारखं बोलत नाही ना केदार. तुमच्या कमेंट छान असतात. बरीच चांगली चांगली लोक आहेत लाईव्हला, तर त्यांच्या कमेंट एकदम सुंदरच असतात. नाही शिकलेत पण लाईव्हला कमेंट करता येते ना, बस झालं. अजून काय पाहिजे? मी शाळा शिकले म्हणून तुमच्या कमेंट वाचते. अच्छा, तुम्ही पण पहिल्यांदा आलेत का लाईव्हला? स्वागत आहे तुमचं. चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोज रोज या लाईव्हला. आरुष काय एक कमेंट करून गायब होत आहे. राकेश नमस्कार. झोप नाही आली का राकेश? म्हणजे जर माझ्या माझ्या आयडीवर रोज रोज येणारे लोक आहेत ना, त्यांना मी विसरत नाही. ते मग ते कधीही येऊ दे लाईव्हला, पण त्याच्यासाठी तुम्ही थोडे दिवस कंटिन्यू यायला लागतं लाईव्हला. Thank you thank you तुम्ही सबस्क्राईब केल्याबद्दल. येत जावं लाईव्हला, त्याच्याशिवाय ओळख होणार नाही ना. तर पहिल्यांदा आल्यासारखं फील नाही होणार तुम्हाला. दोन तीन दिवस रोज आला का मी बरोबर तुम्हाला लक्षात ठेवणार. नाही झोप आली ना म्हणूनच परत लाईव्हला दिसले तुम्ही. <laughs> गेलेली लोक परत आले लाईव्हला. Amol hi, thank you thank you Ganesh दादा. टाइम असतो ना, मी नऊ साडेनऊ पर्यंत लाईव्ह चालू करून देते. कधी कधी आठ वाजता वगैरे येते. थोडंसं इकडे तिकडे होतं, अर्धा एक तासाचा फरक, जास्त नाही. पण असते रोज लाईव्ह. म्हणजे तुम्ही सबस्क्राईब केलं ना तर तुम्हाला बरोबर कळेल की माझी लाईव्ह चालू झाली. कशी वाटली लाईव्ह? तुम्ही पहिल्यांदा जे आले ना, आता एवढे मेसेज केले, कमेंट केलेले लोक जे पहिल्यांदा लाईव्हला आले त्यांना कसं वाटलं माझ्या लाईव्हला येऊन ते सांगा नक्कीच. चालेल चालेल नक्कीच. किरण हाय. नको नको अमोल, बंद करा. आणि मी पण आता बंद करणार आहे लाईव्ह. मला मला पण आता बाकीची कामं करायची ना. अकरा वाजले, दोन मिनिटात मी पण लाईव्ह लगेच बंद करणार आहे. खूपच छान वाटलं, धन्यवाद धन्यवाद. संजय खूप छान उत्तर, उत्तम. अच्छा, उत्तम लाईव्हला आहेत आपले, उत्तम पण लाईव्हला आहेत, ते पण अतिउत्तम आहेत. <laughs> बरोबर आहे ना? चांगलं वाटलं. Very good. Good night ताई. सोनाली चला, मुली पण येतात लाईव्हला. <laughs> बघितलं मी कशी गोलमाल उत्तर देते, दोन शब्द. उत्तम आहे मी पण आणि माझा काय लाईव्ह पण उत्तम आहे ना, आपल्या लाईव्हला उत्तम पण आहेत. किती छान ना. नुसतंच बोलणे सुटतात प्रश्न कोठे, तू ओळखून घे ना. मौनामधील उत्तर ओढ असेल बहुधा, हृदय तुझ्या जसं माझ्यामध्ये नदी मग का वाहते निरंतर. वा वा, छानच छानच, मस्त मेसेज दिलाय तुम्ही. खूप छान लाईन पाठवल्या. हं. किरण, झोप आली का बाळा? आपण लाईव्ह कधी बंद करायची? पाच मिनिटांनी बंद करायची का? Thank you तुम्हाला. आता नवीन जी लोक आली त्यांना माझी लाईव्ह आवडली, रोज रोज येत जा लाईव्हला. अशी छान छान लाईव्ह असती. कोणाचं उन्हं धुणं काढत नाही आपण, कोणाला वाईट बोलत नाही आणि अजिबात शिव्या वगैरे अशा काही घाण गोष्टी नसतात लाईव्हला. खूप छान लाईव्ह असते. सो तुम्हालाही नक्की आवडेल. आज जशी आवडली तशीच रोज लाईव्ह असते. सो सर्वांनी येत जा लाईव्हला, मला पण छान वाटेल की आपल्याला चांगला प्रतिसाद भेटतोय लाईव्हला. सो अशीच माझी लाईव्ह चांगली नेहमी व्हावी आणि चांगली चांगली लोक लाईव्हला यावी अशी माझी इच्छा आहे. ती तुम्ही पूर्ण करा चांगल्या चांगल्या गोष्टी बोलून. चालेल चालेल गणेश दादा, नक्कीच येत जा. छानच गप्पा मारता येतात. असं नाही की पर्सनल कुठं कोणाशी बोललं पाहिजे. लाईव्हला पण खूप छान गोष्टी भेटतात, चांगल्या गो गप्पा गोष्टी होतात. चार चार ठिकाणची माहिती पण तुम्हाला एकाच लाईव्हला भेटते. अच्छा, नाशिककर नाशिककर छान छान मेजवानी पाठवतात, इमोजी <laughs> पाठवतात, त्याची तुम्ही नक्कीच आस्वाद घेऊ शकता. आणि सर्वांचं मनापासून स्वागत आणि आभार. अच्छा, ऑन आहे का अमोल? चला, मीच आता लाईव्ह बंद करणार आहे. ओके, गुड नाईट सर्वांना, बाय बाय, काळजी घ्या. आणि उद्या पण सर्वांनी या लाईव्हला. चॅनलला सबस्क्राईब केलं असेल तर तुम्हाला नक्कीच कळेल माझी लाईव्ह चालू झालेली. त्याच्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. ओके, चला आता बंद करते. काळजी घ्या सर्वांनी. माझं जेवण अजून बाकी आहे, सो मला जेवायचे. मी एकदा म्हटलं चेक करावा, दहा मिनिटांनी लाईव्ह बंद झाल्या परत तेवढीच लोक येतात की लाईव्हला. आणि एकदम माझं जो गेस किंवा मी जे केलेली गोष्ट आहे ना ती एकदम मला व्यवस्थित भेटली. सो सर्वांना बाय बाय, गुड नाईट, काळजी घ्या. उद्या भेटूया सेम टाइम.